आमच्या मनात शेती, आमच्या तनात शेती, आमच्या ध्यानात शेती, आमचे जीवन आहे शेती, आमचे जीवन आहे शेती. तुम्ही समजवता हिला माती, तुम्ही समजवता हिला माती, आम्ही नाही पिकवली शेती, आम्ही नाही पिकवली शेती, तर खाण्या वाचून तुमची कशी होईल हो गती, तर खाण्या वाचून तुमची कशी होईल हो गती. आमच्या तनात शेती, आमच्या मनात शेती, आमच्या ध्यानात शेती, आमचे जीवन आहे शेती, आमचे जीवन आहे शेती. काळी आई आमची माऊली, तिची आम्हावर सावली, तिचा आम्हाला आधार, तीच करते आमुचे सर्व स्वप्न हो साकार, तीच करते आमुचे सर्व स्वप्न हो साकार. आमच्या मनात शेती, आमच्या तनात शेती, आमच्या ध्यानात आहे शेती, आमचे जीवन आहे शेती. आमचा अभिमान शेती आमचा स्वाभिमान, शेती आमचा अभिमान, शेती आमचा स्वाभिमान. तिच्यामुळे मिळतो आम्हा साऱ्या विश्वात सन्मान, तिच्यामुळे मिळतो आम्हाला साऱ्या विश्वात सन्मान. आमच्या मनात शेती, आमच्या तनात शेती, आमच्या ध्यानात शेती, आमचे जीवन आहे शेती, आमचे जीवन आहे शेती.